शेतकरी मित्रांनो, मी पानाडी Nabilal Mulani. तर मी तुम्हाला माहिती देणार आहे. हे आपल्याकडे आहेत जर्मनचे रॉड. आपल्याकडे जर्मनचे बी आहेत, तांब्याचे बी रॉड आहेत. आपण जास्त करून जर्मनच्या रॉडवर पाहतो. ही जर्मनचे रॉड आहेत. ही रॉड आहे पूर्ण 2 फुटी रॉड आहेत. त्याच्यात अर्धा फूट एल केलेला आहे आणि असं 1.5 फूट आहे लांबीला अर्धा फूट एल आहे, म्हणजे 6 इंच एल आणि पुढे 1.5 इंच आपलं 1.5 फूट लांबीला आहे. आणि पाणी बघताना असं चिटकवून करायचं नाही, असं जास्त चिटकावायचं नाही छातीला आणि पुढे असं जास्त असं करायचं नाही, असं मध्यम मिडियम ह्याच्यामध्ये गॅप ठेवायचं. ह्या दोन्हीच्या मध्ये कमीत कमी 1 फूट ते 1.5 फुटाचं अंतर ठेवायचं दोन्ही हाताच्या मध्ये, असं बघून पाणी पाहायचं. तर मी इथे एक पॉईंट काढले, इथं दाखवा इकडं 3 झऱ्याचं क्रॉस आहे, 3 झऱ्याचं लाईन निघाली, इथं पॉईंट काढलेला आहे मी. तर तुम्हाला पॉईंट कसं कुणीकडनं कुठल्या दिशेनं लाईन आली आहे, कसं क्रॉसिंग झाली तिन्हीचं तुम्हाला दाखवणार आहे. इथं माझ्या पाठीमागं आपट्याचं झाड आहे, इथं त्याच्या खालून एक लाईन आली आहे. इकडं बोरीचं झाड आहे, त्याच्या खालून एक लाईन आली आहे आणि इकडे लिंबाचे 2 झाडं आहेत, त्याच्या खालून एक लाईन आली आहे. ही आपट्याचं झाड आहे माझं पूर्वेला आणि ही लिंबाची झाड आहे दक्षिणेला. त्या दक्षिणेकडून आणि बोरीचं झाड दक्षिणेकडे आहे. दोन्ही दक्षिणेकडून 2 लाईन आलेत आणि पूर्वेकडून एक लाईन आलेली आहे. या तिन्हीचं क्रॉसिंग इथं झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही काढला इथं पॉईंट. आणि पाणी पाहताना दुसरी गोष्ट म्हणजे कसं माहीत आहे, पाणी पाहताना असं फास्ट चालायचं नाही, कधी सावकाशमध्ये चालायचं, म्हणजे जेणेकरून आपली पायाखालची लाईन सुटू नये कुठली बी. कधी बी असं सावकाशमध्ये चलून पॉईंट काढायचं, फास्ट असं असं चालायचं नाही. फास्ट चाललं का एखादी लाईन सुटती पायाखालून, त्याच्यामुळं व्यवस्थित सावकाश चलून पॉईंट काढायचं. तर तुम्हाला दाखवतो, आता ही पूर्व पश्चिम लाईन आहे, ही आपट्याच्या झाडाखालून आली. आपट्याच्या झाडाखाली पाणी असतंय, 100% पाणी असते आपल्या झाडाखाली. लिंबापाशी बी पाणी असते आणि बोरीपाशी बी पाणी असते. पण आपल्या झाडाचं पाणी असं आहे की ही पहिल्या परंपरेनं जुनी लोकं म्हणत होते आपल्या झाडापाशी पाणी आहे, ही सत्य आहे. हे आपण झाडाला बघून पॉईंट देत नाही, आपण आपला रॉड कुठं रिस्पॉन्स देते आपल्याला तिथं आपण पाणीचं पॉईंट काढतो. आता आपल्याला ही आपल्याच्या तिथं पॉईंट काढताना बघितले, इथं आपल्याला ही एक लाईन सापडली आपट्याच्या खालून आलेली अशी. आपल्याला इथं रिस्पॉन्स दिलं म्हणून आपण इथं थांबलो, बरोबर आपल्या झाडाखाली आहे. दुसरी लाईन आहे इकडं अशी आली आहे, बरोबर इथं बुरीच्या झाडाखालून आली आहे. आज आपल्याला इथं रिस्पॉन्स दिलं आपल्याला इथं रिस्पॉन्स दिलं, ही दक्षिण उत्तरेकडून आले म्हणून आपण इथं थांबलो. ही तिसरी लाईन असं दक्षिण उत्तरेचीच आहे, ही बी असं लिंबाकडून आलेली आहे. कसं आहे माहीत आहे का, आपल्या ह्या पृथ्वीवरती झाडं असते, ते झाडांना आपल्याला सांगितलेलं आहे म्हणजे कुठं पाणी आहे कुठं नाही. कसं आता मला उन्हाळ्यात पाणी दुष्काळ पडल्यानंतर ही झाडं हिरवी असतात, कशामुळे असतात, कोण पाणी घालते का त्याला? नाही. का तर ही नैसर्गिक आहे, ती आतून पाणी शोषून घेतात. आपल्या झाड, लिंबाचं झाड ही त्यांनी स्वतःचं जीवन जगतात, खालचं पाणी शोषून घेऊन तिने जिवंत राहतात. असे सत्य आहे, पाणी असते आपल्या झाडाखाली, बोरीच्या झाडापाशी आणि लिंबाच्या झाडापाशी. आता ही तिन्ही बी आलेत लाईन, तुम्हाला दाखवतो आता. ही लाईन म्हणजे इकडं पॉईंट निघणार आहे क्रॉस पूर्व पश्चिमचं. आता ही दक्षिण उत्तरचं बोरीचं झाडाखालचं इकडं इकडं दाखवलं, इकडं निघणार असं दिशा आहे ही इकडं. तर हे जो क्रॉसिंग काढायचं म्हणजे तर ही पहिली लाईन तुम्हाला दाखवतो. आता ही लाईन दिशा दाखवली आपल्या झाडाखालची येणारी लाईन पूर्व पश्चिम, असं आपण चाळीत यायचं ह्याला असं. ही पहिली लाईन आणि पॉईंटवर सेंटरवर आल्यावर एकाच रॉड नाही असं असं रिस्पॉन्स देते, म्हणजे इथं जागेवर फिरत आहे क्रॉसिंगवरती. क्रॉसिंगवरती तिन्हीचं क्रॉसिंग आहे, दोनचं बी क्रॉसिंग असलं तरी बी क्रॉसिंगवर असं फिरत आहे. क्रॉसिंगवर आल्यावर ही सेंटर पॉईंट झालं, तर ही तिन्ही सेंटर पॉईंट आहे. तर इथं फिरलं असं ही क्रॉसिंग आहे, इथं पॉईंट आहे, म्हणजे इथं बोर घेऊ शकताय तुम्ही, असं पॉईंट आहे इथं. असं दोन्हीनं तर दोन्ही रॉडनं पाहायचं किती पाणी लागेल इथं. तर इथं कमीत कमी 2.5 ते 3 इंच पाणी आहे. किती? 2.5 तर फिक्स पाणी लागणार, तर 2.5 ते 3 इंच पाणी आहे, असं बघायची पद्धत आहे. आणि लाईनवर असं क्रॉसिंग होत नाही, माझ्याकडे येते का? येत नाही. लाईन आहे, झरा आहे, झऱ्यावरचं कसं येत नाही, असं दिशा दाखवते. इकडं पॉईंट निघणार असं दिशा आहे ह्याची. हो का, ही अशी दिशा दाखवते आहे का. ही दुसरी लाईन दक्षिण उत्तरेची, ही दक्षिण उत्तरेची दिशा इकडं इकडं निघणार. आता इथं चाळीत गेल्यानंतर हो का इथं फिरणार पॉईंटवर, हो का असं लगेच फिरणार माझ्याकडे. हो का इथं पॉईंट आहे, तिन्हीचं क्रॉस झालेला आहे, असं पॉईंट काढण्याची पद्धत आहे. तर ही झाली रॉडवर बघण्याची पद्धत. आपण रॉडवर बघताव, नारळावरती बघताव आणि तिसरं म्हणजे तव्यावरती बघतो. तव्यावर आपल्याला किती वरी लाईन लागेल, म्हणजे समजा वरी किती फुटाला लाईन लागेल ही बी तव्यावर कळते आपल्याला. आणि रॉडवरती कळते. तव्यावर कसं माहीत आहे का, तव्यावरती बसल्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो तुम्ही कटकर.
तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो तव्याचा रिस्पॉन्स कसा आहे. रॉडचा रिस्पॉन्स तुम्ही बघितला तर तव्याचा रिस्पॉन्स बघा तुम्ही. तर सेंटर पॉईंटवर ठेवलेला आहे, हे सेंटर पॉईंटवर ठेवलेलं म्हणजे तिन्हीच्या क्रॉसवर ठेवलेला आहे ही तवा. तर तवा काय करते आता बघा, ही आता नारळ आहे, तर हे नारळ ठेवलं तव्यावरती, सेंटर पॉईंटवरती आहे. नाही तर जिथं बोर घेणार तिथं सेंटर पॉईंटवर तिन्हीच्या क्रॉसवर आहे ही. आपण बसल्यानंतर तिन्हीचा क्रॉस आहे, तिन्हीच्या क्रॉसवर आपण आता बसल्यानंतर मी बसल्यानंतर आता बघा रिस्पॉन्स असं फिरलं, हे आता फिरा लागले, तर सव्वासं फिराले, आता उलटं फिरवाले मला, आता ही उलटं फिरवाले, आता सव्वास फिरलं ही, हे आता ही उलटं फिरा लागले, ही उलटं फिरा लागले, आता सव्वास फिरविलं म्हणजे सव्वास फिरून उलटं फिरलं म्हणजे तिथं पाणी जास्त आहे, तर जास्त पाणी निघणार इथं, तर जास्त पाणी निघणार असंही तव्याचा रिस्पॉन्स आहे. समजा आपल्याला आता ही सव्वास असं फिरलं एक साईडनं तर तिथं पाणी लागणार, तिथं पाणी लागणार, पण वरती पाणी लागणार. आता ही पाणी कसं लागणार, हे टप्प्या टप्प्यात पाणी लागणार, 250, नंतर 350, 400, 450, 500 असे फुटावर तीन लाईन तुटणार, टोटल बोर आपलं होणार 550 पण बोर होणार. हे असं तुटणार लाईन. आणि असं एक साईडनं फिरून असं उलटं नाही फिरलं तवा तर म्हणायचं की इथं पाणी लागणार, पण वरी लागणार, 150 फुटाला, 100-150 फुटाला लागणार पाणी. आणि बोर कमीत कमी ही जाणार 300 फुटाच्या दरम्यान जाणार पाणी, तिथं लागणार पण 2 इंच, 1.5 इंच, 2 इंच असं पाणी लागणार तिथं. तर असं सव्वाच फिरून उलटं फिरलं म्हणजे तिथं पाणी जास्त लागणार, तिथं 2.5-3 इंच पाणी लागणार, 100% लागणार असं त्याचं तव्याचा रिस्पॉन्स आहे. असा आहे ही तव्यावरचा रिस्पॉन्स आहे. ओके.